नमस्कार, मी उज्वला. आज मी भिजलेल्या डाळ तांदूळापासून एकदम छान आणि मस्त चवीला अतिशय रुचकर लागणारा हा ढोकळा केलेला आहे. ढोकळा करायला अतिशय सोपा आहे आणि ह्याच बॅटरपासून मी आप्पेसुद्धा केलेले आहे. आप्पे वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त मऊ होतात. दोन्ही एकाच बॅटरपासून केलेले आहे तरी दोन्हीची चव वेगवेगळी लागते. त्यामुळे नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि जवळच्यांनाही शेअर करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजची रेसिपी. एक छोटे टोपले घेतले, त्यामध्ये मी घरातली जी वाटी असते त्या वाटीच्या मदतीने दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली. आता हे जास्त प्रमाणात करायचं असेल तर हे प्रमाण तुम्ही डबल करा आणि कमी प्रमाणात करायचं असेल तर एक छोटी वाटी घ्या. त्याच वाटीच्या मदतीने मी एक वाटी तांदूळ घेतले. राशनचे तांदूळ घेतलेले आहे, त्याऐवजी कोणतेही मोकळा शिजणारे जुने तांदूळ तुम्ही घेऊ शकता. दोन्ही एकत्र करून स्वच्छ धुवून घेते. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यामुळे याला जे पावडर वगैरे लावलेले असते ते निघून जाते. आता यामध्ये पाणी टाकून देते आणि डाळ आणि तांदूळ भिजत घालून देते. डाळ आणि तांदूळाच्या वर पाणी येईल इतके पाणी यात टाकून दिले. आता हे कमीत कमी चार तास तरी भिजत घालायचे. वेळ जर असेल तर सहा ते सात तास भिजत घाला. मी आता यावरती झाकण ठेवून देते आणि हे भिजत घालून देते. सात तास झाले, मी डाळ आणि तांदूळ भिजत घालून दिलेले होते. डाळ आणि तांदूळ एकदम छान मस्त भिजलेले आहे. तांदूळचाही तुकडा पडतो नखाखाली असे दाबून बघितले तर, आणि डाळीचाही. आता दोन्ही मी मिक्सरमध्ये टाकून वाटून घेते. मी या ठिकाणी मधले जे भांडे असते ते घेतले, त्यामध्ये आता झाऱ्याने यातले पाणी काढून टाकते आणि डाळ आणि तांदूळ यात टाकून देते. आता हे वाटण्यासाठी थोडेसे पाणी यामध्ये टाकून देते. डाळ तांदूळातलं पाणी नाही घेतलं. आणि हे बघा एकदम छान आणि मस्त हे वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक पेस्ट नाही केलेली आणि जास्त जाडही नाही ठेवलेले आहे, रवाळ असं ठेवलेलं आहे. बोटाखाली असं बारीक दा-, दाबून बघितलं तर रवाळ रवाळ लागते. सर्व डाळ आणि तांदूळ मी वाटून घेतले. सर्व बॅटर तयार झालेले आहे. आता जवळपास एखाद मिनिटभर याला फेटून घ्यायचं आणि जास्त पतलेही केलेले नाही, जास्त घट्टही केलेले नाही. असे वरतून खाली चमच्याने टाकले तर ड्रॉप ड्रॉप असे पडते ते असे ठेवायचे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, पतले नाही करायचे आणि फार असे घट्टही नाही ठेवायचे. आता यामध्ये पाव चमचा हिंग टाकून देते, सोबतच अर्धे लिंबू पिळून घेते. रस पिळत असताना यामध्ये लिंबाचे बी पडू द्यायचे नाही, नाहीतर तोंडात आल्यावर कडसर लागेल. आता हे सर्व बॅटर पुन्हा एकत्र करून घ्यायचे. जवळपास एखाद मिनिटभर फेटून घ्यायचे, म्हणजे छान असे फर्मेंटेशन व्हायला मदत होते. फेटून घेतल्यानंतर पातेल्याला लागलेले जे पीठ आहे ते पीठही काढून घेतले. यावर झाकण ठेवून देते आणि फर्मेंटेशनसाठी याला छान अशी ऊब लागावी म्हणून जे किचन टॉवेल असतात तेही यावर टाकून दिले. आता तुम्ही यावरती एखादी चादर वगैरे टाकू शकता आणि रात्रभर हे ठेवणार आहे मी फर्मेंटेशनसाठी. सध्या पाऊस पडल्यामुळे थोडीशी थंडी वाढलेली आहे म्हणून जवळपास नऊ ते दहा तास हे मी आंबवण्यासाठी ठेवलेलं होतं, म्हणजे फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं होतं. त्या त्यावरच्या टॉवेल काढून घेतल्या, त्यानंतर प्लेटही काढून घेतली. थोडंसं किंचित फुगून आलेलं आहे.
चमच्याने बघितलं तर आतमध्ये एकदम छान आणि मस्त जाळी पडलेली आहे. आता यापासून आपल्याला ढोकळाही करायचा आहे आणि आप्पेसुद्धा करायचे. मी एकदा हे सर्व बॅटर एकत्र करून घेते. सर्व बॅटर मला आत्ताच वापरायचे आहे म्हणून मी सर्व बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. तुम्हाला एकत्रच हे बॅटर वापरायचे नसेल तर जेवढे वापरायचे तेवढे याच्यातच फक्त मीठ टाकून घ्या, राहिलेले फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता यावरती झाकण ठेवून देते आणि हे बाजूला ठेवून देते. दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या आणि वीस एक पाकळ्या लसणाच्या घेतल्या. हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे जाडसर वाटून घेते मिक्सरमध्ये टाकून. आप्प्यासोबत आणि ढोकळ्यासोबत खायची चटणीची रेसिपी झटपट बघून घेऊ. वीस एक पानं मी ल पुदिन्याची घेतली, सोबतच एक छोटी वाटी हे भाजलेले शेंगदाणे घेतले, एक छोटी वाटी भरून दही घेतलं. चमच्याने मोजून घेतले तर तीन चमचे शेंगदाणे, तीन चमचे दही घेतलं, एक चमचा साखर घेतली. ह्या सर्व तिखटपणाचा आणि आंबटपणाला बॅलन्स करण्यासाठी एक छोटे लिंबू घेतले, मोठे असेल तर अर्धे घ्या. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, मिरची कमी जास्त करू शकता तिखटानुसार, आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. काळे मीठ आणि मीठ नंतर टाकून घेणार आहे मी. ही जी चटणी ती चवीला खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही ढोकळ्यासोबत खा, आप्प्यासोबत खा किंवा इतर धिरडे डोसे वगैरे असेल तर त्यासोबतही खाऊ शकता. मिक्सरमध्ये सर्व साहित्य टाकून घेतलं, शेवटी दही टाकून देते आणि यावरती आता चवीनुसार मीठ आणि पाव चमचा काळे मीठ टाकून देते. एक जे लिंबू घेतलेलं होतं त्याचा रसही पिळून घेते आणि वाटून घेते. पाणी न टाकता सुरुवातीला वाटून घ्यायचं. हे बघा एकदम छान आणि मस्त स्मूथ अशी पेस्ट झाली. पाणी बिलकुल टाकले नव्हते, दह्यामुळे वाटल्या गेलेलं हे. आता यामध्ये जसे घट्ट पातळ लागते त्यानुसार पाणी टाकून घेते आणि याला फोडणी वगैरे द्याय देणार नाही या चटणीला, तशीच ही चटणी खाणार आहे ढोकळ्यासोबत आणि आप्प्यासोबतसुद्धा खूप छान आणि मस्त लागते. आता मी तयार झालेली चटणी बाजूला ठेवते आणि पुढची रेसिपी सुरू करते. सर्व बॅटरमध्ये मीठ मिक्स करून झाकून ठेवलेले होते. आता झाकण काढून घेते आणि त्यामध्ये हिरवी मिरची लसूण जे वाटून घेतलेले होतं ते टाकून देते. मिक्स करून घ्यायची. ढोकळ्यासाठी हिरवी मिरची लसूण लागतो आणि आप्पेसाठी सुद्धा लागतो. या चमच्याने मिक्स होत नाही चांगले म्हणून मी आता मोठा चमचा घेते आणि सर्व पेस्ट या एक जे बॅटर आहे त्यामध्ये छान अशी मिक्स करून घेते. पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद चांगली मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची, नाहीतर थोडासा आपण यात सोडा वापरणार आहे. सोड्यासोबत रिॲक्शन होईल, लाल स्पॉट येतात. आता हे बॅटर दोन ठिकाणी करून घेऊ, म्हणजे ढोकळा करण्यासाठी आणि आप्पे करण्यासाठी. बाउलमध्ये मी ढोकळा करण्यासाठी बॅटर काढून घेते आणि पातेल्यामधले जे बॅटर आहे ते नंतर वापरू, यात मी आप्पे करणार आहे. ढोकळ्याच्या बॅटरमध्ये तेल टाकून घेते. एक छोटी पळी भरून तेल टाकले. ज्या परातीत ढोकळा करायचा त्यामध्ये एक चमचा भरून तेल टाकून लावून घेते परातीला तेल. एक छोटा चमचा साखर टाकून घेतली. मीठ आणि तिखट आपण ऑलरेडी टाकलेले आहे. आता छान असं एकजीव करून घेते आणि मिक्स करून घेते. सर्वात शेवटी पाव चमच्यालाही थोडेसे कमी म्हणजे चिमूट दोन चिमूट यामध्ये मी खाण्याचा सोडा टाकून देते. खाण्याच्या सोड्यामुळं हा जो ढोकळा आहे एकदम मऊ स्पंजी जाळीदार तयार होतो. आता काही कारणामुळे तुम्हाला टाकायचा नसेल तर तसाही हा ढोकळा छान आणि मस्त होतो.
तयार झालेले बॅटर आता तेल लावलेल्या ताटामध्ये टाकून देते. पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच या बॅटरमध्ये मी सोडा टाकलेला होता. आता चमच्याने असे फैलून द्यायचे, कारण हे बॅटर घट्ट असते थोडेसे डाळ आणि तांदूळाच्या ढोकळ्याचे. थोडेसे चांगले दिसावे आणि चव चांगली यावे म्हणून किंचित लाल तिखट यावर टाकून घेतले. आता हा ढोकळा वाफवण्यासाठी कढईत ठेवून देते. फुल गॅसवरती याला सतरा ते अठरा मिनटं वाफवून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवून देते आणि झाकणातून वाफ निघू नये म्हणून मी यावरती पोळपाटसुद्धा ठेवून देते. हे जे पातेल्यातले बॅटर आहे यापासून आपण आप्पे करणार आहेत. या आप्पेमध्ये टाकायसाठी मी काही भाज्या चिरून घेतल्या. थोडीशी कोथिंबीर, गाजरचा एक छोटासा तुकडा, अर्धी शिमला मिरची आणि दोन एक ढोबळी मिरची. ही थोडीशी तिखट आहे त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. यामध्ये तुम्ही आणखी गाजर, भोपळा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या टाकू शकता किंवा यातली एखादी भाजी कमी करू शकता. कांदाही बारीक चिरून टाकू शकता. आता मी हे सर्व एकत्र करून घेते. मी थोडे दिवस झाले त्या उपवासाचे आप्पेही टाकलेले आहे. मिक्स डाळीपासून आणि तांदूळापासून आप्पेची रेसिपी ऑलरेडी टाकलेली आहे. त्याचे सर्वांच्या लिंक मी खाली दिलेले आहे, त्या तुम्ही चेक करू शकता. सोळा सतरा मिनटाऐवजी जवळपास अठरा मिनटं झाले मी ढोकळा वाफवायला ठेवून दिलेला होता. आता झाकण काढून घेते आणि बघू शकता ढोकळा एकदम छान आणि मस्त शिजून आलेला आहे. फक्त आतमध्ये शिजला आहे की नाही ते चेक करायचं. त्यासाठी त्यात चाकू घालून बघायचा. चाकू एकदम क्लीन निघालेला आहे, त्याला बिलकुल काहीच लागलेले नाही, म्हणजे ढोकळा एकदम छान आणि मस्त झालेला आहे. बो असं बोटानेही बघायचं, त्याला काहीच लागले नाही. आपल्या बोटाला थोडीशी निबर निबर लागते, शिजल्यासारखी फील होते, म्हणजे झालेला आहे समजून घ्यायचं. गॅस बंद केला, ताटखाली काढून घेते. आता हे थंड होऊ देते थोडंसं. ढोकळ्यावर टाकायसाठीची खमंग फोडणी तयार करून घेऊ. कढईमध्ये दीड पळी तेल टाकून दिले. तेल तापले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून दिले. त्यानंतर दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, तीही टाकून दिली. कढीपत्त्याचे दहा बारा पानं टाकून दिले. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकून दिला. आता हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे, पण यामध्ये किंचित थोडेसे म्हणजे दोन तीन चिमूट मीठ टाकून घ्यायचे. मिठामुळे याला छान चव येते. तिळही टाकू शकता तुम्ही टाकायचे असल्यास. आता तयार झालेली फोडणी ढोकळ्यावर टाकून घेते. या फोडणीमध्ये पाणी वगैरे टाकायचे नाही आहे, कारण ह्या हा जो ढोकळा आहे बेसन पिठाचा नाही आहे. आता मी सर्व ढोकळ्यावर ही जी फोडणी तयार केलेली ती पसरून घेते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि त्यानंतर कट करून घ्यायचा. कट करतानाच एकदम मस्त स्पंजी झालेला आहे, कळून येते. हव्या त्या आकारात कट करू शकता. मी या ठिकाणी चौकोनी कट केला आणि त्यानंतर ढोकळा काढून घेऊ. ताटाला बिलकुल राहत नाही हा ढोकळा, एकदम मस्त शिजलेला आहे. अगदी गरम गरम आहे, वाफा निघू लागला त्यातून, एकदम छान आणि चवही मस्त लागते. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा करून बघा. हा ढोकळा मस्त स्पंजी झालेला आहे. तयार च केलेल्या चटणीसोबत खाऊ शकता. आता आप्पेची रेसिपी बघून घेऊ. ती अगदी झटपट होते आप्पेसुद्धा. बॅटर आपण ऑलरेडी तयार करून ठेवलेलं होतं, त्यामध्ये फक्त चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून दिला. सोडा यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि लगेच आप्पे करायला घ्यायचे. मी ऑलरेडी आप्पे पात्र गर गॅसवर गरम करायला ठेवून दिलेले.
आप्पे पात्र गरम झाले की गॅस कमी करून घ्यायचा आणि यामध्ये दोन दोन थेंब तेल टाकून द्यायचे. आप्पे करायला जास्त तेल लागत नाही. त्यानंतर यामध्ये बॅटर टाकून द्यायचे. एकदा बाहेरचे जे खाचे आहे त्यामध्ये बॅटर टाकायचे, नंतर आतमधल्या खाच्यांमध्ये बॅटर टाकून घ्यायचे आणि जास्त नाही टाकायचे, पण फुगून येतील एकदम छान आणि मस्त एवढे नक्कीच टाकायचे. आता यावरती झाकण ठेवून देते आणि मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनटं एका बाजूने होऊ देते. चार ते पाच मिनटं झाले, आपण आप्पे शिजायला ठेवून दिलेले होते. झाकण काढून घेतले. वरचं जे कवर आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, बोटाला लागत नाही, म्हणजे उलटवताना आप्पे पात्र भरत नाही आणि आप्पे फुटतही नाही आणि अलगद उलटून निघत आहे, म्हणजे छान असे शिजलेले समजून घ्यायचे. मी आता अशाच पद्धतीने सर्व उलटून घेते आणि नंतर पुन्हा डबल दुसऱ्या बाजूने आपल्याला आप्पे शिजून घ्यायचे. एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. झाकण ठेवून देते आणि तीन एक मिनटं दुसऱ्या बाजूने शिजून घेते. जवळपास तीन ते चार मिनटं झाले, दुसऱ्या बाजूने आप्पे शिजायला टाकलेले होते आणि मीडियम गॅसवरच दोन्ही बाजूने शिजून घेतले. एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे दुसऱ्या बाजूने सुद्धा. आप्पे खूप छान आणि मस्त झालेले, वरतून खुसखुशीत आणि आतमध्ये मस्त मऊ जाळीदार असे आप्पे. मी आता हे काढून घेते. तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मस्त मऊ जाळीदार आप्पे तयार आहे आणि ढोकळा तर एकदम मस्त झालेलाच आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.